सर्वांनी बघितलं असेल की काल आपल्या राज्याचे जे आदिवासी मंत्री आहेत त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर कुठेही जागतिक आदिवासी दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या नाहीत. सरकार आणि खास करून भाजपचे जे सर्व मंत्री आहेत त्यांनी कुठेही आदिवासी समाजाला, समाज बांधवांना जागतिक दिनानिमित्त कुठेही शुभेच्छा दिल्या नाही. त्याचं मुख्य कारण भाजपकडनं आणि आरएसएसकडनं आदेश निघाला आहे की अनेक वर्षांपासून हा दिन जो साजरा केला जात असतो तो आपण अजिबात करायचा नाही. त्याच्यावर काल आम्ही जेव्हा नागपूरला गेलो होतो, अनेक वर्षांपासून प्रथा आहे तिथं हा दिन खूप मोठ्या ताकदीने साजरा केला जातो, पण काल त्यांना साधी परवानगी सुद्धा सरकारच्या माध्यमातून त्या कार्यक्रमासाठी दिली गेली नव्हती. म्हणजे कुठं ना कुठं तरी समाजामध्ये नाही तर आदिवासी समाजामध्ये सुद्धा पार्टीच्या माध्यमातून विभाजन करायचं आणि हा आदिवासी समाज एका दिनानिमित्त एकत्रित येतो, तो एकत्रित आला नाही पाहिजे. म्हणजे आजपर्यंत आदिवासी समाज हा आदिवासी म्हणून लढत होता, पण भाजपची रणनीती अशी आहे की आता आदिवासी समाजामध्ये भाजपचे आदिवासी वेगळे, इतर विचाराचे वेगळे, असं कुठेतरी विभाजन केलं जातं. आणि मी तुम्हा सर्वांना सांगतो हे अतिशय घातक आहे, कारण का तुमची जी एकत्रित ताकद आहे ती खरी ताकद आहे आणि फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्हाला जे विभाजलं जाते ते अजिबात तुम्ही होऊन दिलं नाही पाहिजे. याचं आपल्या सर्वांनी तिथं निर्णय घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. काल अकोले हा जो तालुका आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये, तुम्ही मला माहित नाही तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला का नाही आला, सत्तेत असणारा एक आमदार आदिवासी दिनानिमित्त अजितदादांच्या पक्षाचा तो आमदार कार्यक्रम घेतो. त्यांनी कार्यक्रम घेण्यापेक्षा तिथं असणारा आदिवासी समाज एकत्रित येऊन स्वतः तिथं कार्यक्रम घेतला जातो आणि तिथं पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून लाठीचार्ज हा आदिवासी युवा बांधवांवर त्या ठिकाणी केला गेला. एक वडीलधारी होती व्यक्ती, त्यांना सुद्धा लाठीचार्ज पोलीस प्रशासनाने काल केला. याच्या आधी वारकरी संप्रदायावर केला, इतर समाजांच्या महिलांवर, युवांवर तिथं लाठीचार्ज केला गेला. आणि दुर्दैव असं काल आदिवासी दिनानिमित्त काल आदिवासी समाजावरच लाठीचार्ज हा होम मिनिस्ट्रीकडनं तिथं केला जात असेल तर ह्याच्यावरनं आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की या सरकारला या बाबतीत काय करायचं आणि समाजामध्ये आणि खास करून त्याच समाजामध्ये सुद्धा विभाजन झालं पाहिजे. आणि गर्दी जर काल होत असेल ती गर्दी होऊ नये असे आदेश कदाचित तिथं होम मंत्रालयाकडनं दिले गेले का काय असं आम्हा सगळ्यांना तिथं वाटतं.